हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? माझं तर झालं जेवण, कारण की मला गोळ्या खाव्या लागत्या म्हणून मी जेवण करते. आणि तसं तर माझं शक्यतो बेताचं व्हिडिओच नाही तर, पण जर मला असं मी नक्कीच बेताचं पण व्हिडिओ टाकेन किंवा रेसिपीचं पण व्हिडिओ टाकेन. तर भाऊ बहिणींनो, मी आज जी व्हिडिओ बनवणार ना, मी आज व्हिडिओ जी बनवणार आहे ना, काही आहे त्या टाकून दिलेल्या, त्यांच्यासाठी मला व्हिडिओ बनवायचा आहे. तर भरपूर काय त्यांनी चान्स घेतलाय, भरपूर काय बोलल्या त्या बरं का, पण मी काय एवढं लक्ष देत नाही, पण त्यालाच म्हणलं आज बोलायचंच म्हणलं ह्यांच्यावर. तर कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनं, पहिले तर मी तुमची हात जोडून माफी मागते खरंच भाऊ बहिणीनं, मला माफ करा. जे माझे चांगले भाऊ बहीण आहेत का नाही, त्यांच्यासाठी मी कोपरापासून हात जोडून मी माफी मागते तुमची भाऊ बहिणींनो. आणि शक्यतो माझा आहे ना हा व्हिडिओ तुम्ही बघू पण नका, मी स्वतः सांगते की हा व्हिडिओ माझा तुम्ही बघू पण नका, कारण की हा व्हिडिओ जो असणार आहे ना, दोन रंडे आहेत त्या छिन्नाल गावच्या दोन आहेत त्या, त्यांना मला तुम्हाला सांगते चांगल्या पद्धतीनं माझ्या पद्धतीनं मी त्यांना उत्तर देणार आहे. कारण की कसं आहे, जवळ माणूस गप बसतो ना तवर तुम्हाला सांगते त्याला असं वडून खायला बघतात, जवळ माणूस गप बसतो ना तवर असा वडून खायला बघते बघते ती. आता त्यांना कसं वाटतं माहिती आहे का, पहिले जशी मी ऐकून घेत होते तशी मी आता बी ऐकून घेईन, तर मी ऐकून कुणाचं घेणार नाही, कारण की कुणाच्या बापाचं मी खात नाही. मी माझं स्वतः कमावती, स्वतः खाती, माझा नवरा समृद्धी आहे मला सांभाळायला, किंवा मी जसं मला पैसे असतील तसं आम्ही दोघं नवरा बायको आमचं आम्ही करून खाऊ. त्यामुळे आहे ना मधल्या कुठल्या बोचाडीनं बोलायचा काय अधिकार नाही दिलेला मी कुठल्या छिन्नाला. तर तुम्हाला सांगते, हरी पवार, हरी पवारची बायको आहे ना, तिला लय माज आलेला आहे, तर तिचा माज आहे ना जिराणा झाला आहे. तर तिला घो घोडा लावा का गा घोड्यानं कोण जिरवावा का गाढवा कोण जिरवा का कुत्र्या कोण जिरवावा ही मला काय कळाना झालंय. कारण की ते आहे ना इतकी माजाव आलेली आहे ना कुत्री, त्यामुळं आहे ना दुसऱ्याला आहे ना इथं झवाड झवी इथं येऊन बोलती. तर तुला माझी आहे ना पहिली शेवटची वॉर्निंग आहे, तू आहे ना तुझ्या जी मुलीचा फोटो आहे ना डीपीला, ती मला व्हायरल करायला मजबूर करू नको, नाही तर मी ती फोटो रोज टाकून आहे ना व्हिडिओ बनवेन मी. तुझ्या आहे ना कमेंटला जरा हे दे तू, काय तुझ्या मनाला वाटेल ते तू बोलू नकोस कुत्रे रंडे. कुणाला का छिन्नाला म्हणती झवाडे तू? हं? तू छिन्नाला आहे का? होय ग, तू छिन्नाल आहे म्हणून तू दुसऱ्याला छिन्नाला म्हणतीस होय ग? दानाडे बसती घरी, नवरा जात असेल का आम्हाला हेलपाटे, ह्याला बोल वाईट त्याला बोल वाईट झवाडे.
गांड म्हणे तू माझ्या आता तर आजूबाजूला जरा माणसं आहे म्हणून मी काही जास्त तरी पण मी माझं तोंड आवरून मी तुला बोलती, नाही तर तू आहे ना लय दिवस झालं तू माझ्या डोक्यात बसलेली आहे, लय दिवस झालं तू मला कमेंट करते. काय तुला अधिकार दिलाय का? व्हिडिओ आम्ही बनवतो म्हणून काय आम्ही रस्त्यावर पडलेला आहे का तर तू इथे येऊन हेपालची होय काय हेपले? हां, तुला जसं आम्हाला व्हिडिओ काढायचा अधिकार आहे, आमच्या व्हिडिओवरती तुझी मतं मांडायचा तुला अधिकार आहे ना, तर तुझी मतं आहे ना तू नीट आणि व्यवस्थित तुझी आई घाल, काय नीट आणि व्यवस्थित तुझी आई घालायची, कळलं का? बाय आहे ना तू, बाय आहे ना तू. एका बाई एखादी स्त्री जर पुढे चाललेली असेल तर त्या लेडीजला आहे ना वाईट वाईट बोलून तो मागं खेचण्याचा प्रयत्न करते का? होय ग, लेडीज आहे ना तू, तुला अक्कल नाही की आपण काय बोलतो? कुणाला छिन्नाला म्हणते? तुम्हाला छिन्नाला म्हणतेच. मी एक पट छिन्नाला असेल तू दहा पट छिन्नाला असेल. काय मी एक पट छिन्नाला असेल तर तू दहा पट छिन्नाला असेल. आणि तू कुणाला ग म्हणतीस? अजून काय म्हणते, तुझं काय म्हणणं आहे की पुनीनं पूनमनी हिम हिमतीनं एवढा बंगला उभा केलेला आहे आणि तू काय विमल खाऊन बियर पिऊन आणि लपडे करून तू सगळं पैसे घालवलं असं जहवाडे तुझं म्हणणं आहे. तर काय तू काय माझ्या उषा पायथ्याला बसली होती काय? उषा पायथ्याला तू माझ्या बसली होती रंडे, बसली होती का उषा पायथ्याला माझ्या? होय ग, हां, मी विमल खाते म्हणून तू बघितलं का? मी बियर पिते म्हणून तू बघितलं का? मी लपडी करते म्हणून तू बघितली? आणि जरी मी विमल खाल्लं तर तुझ्या काय ठेवलेल्या गड्यानं मला पैसे दिले तर, मी बियर पिली तर तुझ्या आईच्या नवऱ्यानं मला पैसे दिले तर, आणि मी लपडी केली तर काय माझी लपडी केलेली गडी तुझ्याकडे मी लावल्या तर बाऱ्या काढायला लावल्यात का? त्यामुळं तोंड सांभाळून तू बोल. मी तुला अजून बी सांगते, तोंड सांभाळून व्यवस्थित बोल. तुला कुणालाही छिन्नाल म्हणायचा अधिकार दिलेला नाही मी तुला, कळलं का? आम्ही व्हिडिओ बनवतो, तू आमचं व्हिडिओ तुला आवडत नाही तर तू बघू नकोस ना, बघू नकोस आमचं व्हिडिओ. तुला हे फोर्स केलाय की तू काय बी कर आमचं व्हिडिओ बघ म्हणून. वैयक्तिक माझं व्हिडिओ तुला आवडत नाही तर का नाही, माझं व्हिडिओ तुला बघायसारखं नाही तर का नाही, माझ्या व्हिडिओमधून तुला काय घेण्यासारखं नाही तर व्हिडिओ बघू नको ना तू. तुझ्या मागं लागली मी अशी पळती की नाही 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 काय बी करत तू माझा व्हिडिओज बघ, तू माझा व्हिडिओज बघा. नवऱ्याच्या आयडीचं फेक बापाची फेक अवलाद आहे का काय आहे काय माहीत नाही मला, पण हरे पवार म्हणून त्या आयडीवरती नाव आहे. नवऱ्याची तरी थोडी ही ठेव जरा, कुणाला काय बोलती कुणाला काय नाही बोलत त्याचं जरा भान ठेव. लाडास म्हणती. आणि एक ही उषा नावाची एक फळी आहे बघा, उषा नावाची एक फळी आहे, ती तिच्यावर तर मागणं मोरणं रेडा चढतोय, तिच्यावर मागणं बी रेडा चढतोय आणि मोरणं बी रेडा चढतोय. म्हणून तुम्हाला सांगते ती इतकी ती पण इतकी माझा वालेली आहे ना, तर तुम्हाला सांगते दुसऱ्याच्या आया बहिणीला येती कुठं रेडाच म्हणती, कुठं रेडीच म्हणती, कुठं काहीच म्हणती. तर ह्या दोघे आहे ना, मी तुम्हाला दोघीला पण वॉर्निंग देते, नीट आणि व्यवस्थित जर कमेंट करायचे असले तर कमेंट करायच्या, नाही तर मला तुम्ही कमेंट करायच्या नाही त्या, किंवा माझं व्हिडिओ तुम्ही बघू नका. माझं व्हिडिओ तुम्हाला आवडत नाहीत ना कुत्र्यांनो, तर माझा व्हिडिओ बघू नका चिलपाट्यांना तुम्ही. मी माझं व्हिडिओ टाकत राहते, ज्यांना माझं व्हिडिओ पटत्यात ती व्हिडिओ बघतात, ज्यांना आवडत नाही तर ती व्हिडिओ बघत नाही ती, कळलं? त्यामुळं स्पेशल मी काय तुमच्या दोघीसाठी व्हिडिओ टाकत नाही. तर तुम्ही एवढं जी टामटाम बोलताय ना, तर एवढा बोलण्याचा अधिकार मी तुम्हाला दिलेला नाही. जसं तुम्ही कुठं छिन्नाल, कुठं काय कुठं काय कुठं काय बोलताय ना, तर जरा तोंडाला आळा द्या, कळलं का? माझी टूपलाईन हलवा हलवायचं काम करू नका. माझी टूपलाईन हलले ना मग तुम्हाला सांगते, उगं बेना कामाच्या घाणघाण शिव्या खाचाल माझ्या तुम्ही. तर भावा बहिणींनो, तिचं म्हणणं काय आहे माहिती आहे का? आता रा राजा राजा नावाची बी व्यक्ती, आता राजा नावाच्या व्यक्तीवर माझं काय संबंध नाही, तुम्हाला खरं ते सांगते. ती व्यक्ती बी ह्याच्यावर चढतोय, हरी पवार आहे ना त्याच्या बायकोवरती व्यक्ती बी चढतोय वाटतं. ते मी तुम्हाला कमेंट दाखवेन, मी तुम्हाला कमेंट काय काय केल्यात ना कमेंट, ही मी कमेंट नक्कीच दाखवेन तुम्हाला. जर तुम्ही म्हणला ना दाखव, तर मी कमेंट ही नक्कीच दाखवणार तुम्हाला. तर तुम्हाला सांगते, राग हा प्रत्येकाला येतो, राग हा प्रत्येकाला येतो. आम्ही आमच्या पद्धतीने व्हिडिओ बनवतोय. नाही एखाद्याला जर नाही ना आवडत तर व्हिडिओ बघत नाही ती, ज्याला व्हिडिओ आवडतो ती बघते, ती ज्याला नाही आवडत ती बघत नाही ती. तर तुम्हाला सांगते, हरी पवाराच्या रंडीचं तुम्हाला सांगते काय म्हणणं आहे. तिचं म्हणणं आहे की राजा येऊन ह्या छिन्नाला चांगली चेच, म्हणजे मला छिन्नाल म्हणते ही छिन्नाल गाऊशी, म्हणजे राजाला मला बोलावते चेचायला, ही ही छिन्नाल मला छिन्नाल म्हणते ही छिन्नाल, तू दहा पटीने छिन्नाल आहे. आणि परत अजून मला काय म्हणते, पुण्याला बांगला बांधला, तू विमाला खाऊन पैसे घालवलं, बियर पिऊन पैसे घालवलं, लपडे करून पैसे, का गं लपडे? अगं झवाडे, जी लपडे बाया करत्यात त्यांना लपडे करा म्हणते, आणि जे ज्या जी लपडे नाही ते त्याला तू लपडे लपडे म्हणते बाई गं. आणि जरी मी म्हणते, जरी मी केली लपडी, जरी मी दहा केली, पन्नास केली, शंभर केली लपडे, तर काय माझं गडी सगळं तुझ्याकडे लावणार आहे का मी बाऱ्या काढायला तुझ्यावर लावणार आहे का मी सांग? का आवड आहे तुला? आवड जर असली तर तसं सांग, लई तुला आग आलेली असली तर मग बघायला येईल. त्यामुळे लिमिटमध्ये राहून इथून पुढं आहे ना कमेंट जर जशी कमेंट तू करणार ना तसं माझा रिप्लाय येणार, जशी तुझी कमेंट असेल ना तसं मी तुला रिप्लाय देणार, एवढं बी लक्षात ठेव. मग आता ते तू ठरव. उषा उषा ना हरी पवाराची बायको, हरी पवार आणि उषा ह्या दोघींना जसं तुमचं रिप्लाय कमेंट आहे त्यांना तसं तुम्हाला रिप्लाय येणार माझं. मग ते तुम्ही ठरवायचं कशा कमेंट करायच्या आणि कशा नाही. आणि हरी पवारच्या बायकोला सांगते, तुझ्या पुरीचा फोटो आहे बघ डीपीला लावलेला, लय हवस आली का तुला? म्हणजे पुरीचा कशाला तो कसं आहे माहिती आहे का, लेकरांचं मी काय फोटो बिटो लावून व्हिडिओ नाही बनवू शकत, कारण की तुझ्यासारखी एवढी नीच पातळीला आम्ही ही केलेलं नाही. तू जेवढे नीचपणाने बोलते ना तेवढं नीच आम्ही नाही, त्यामुळे तुझ्या पुरीचा फोटोचा वापर नाही मी करू शकत. पण तुझा जर असता ना छिन्नालं तर नक्कीच मी त्याचा यूज केला असता तुझा फोटो, आणि मी तुझं नाव घेऊनच तुला शिव्या देणार टाकणार. तुम्हाला कमेंटच कर. उगाच डोकं हलवायचे कामं करतात. काय तुम्हाला भेटतं ग एखाद्याला वाईट बोलून, बेगर कामाचं घेण्याचं देण्याचं नाही. आवडतं बघू नका की कशाला लोकांवर जळत बसताय जळ कुपड्यांनो.